नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे एक पेशंट आले आहे. पेशंटला गेल्या 6 महिन्यापासून पेशंटला पोट डांबरणे, पोटात गॅस होणे किंवा पोट गच्च भरणे यासारखा त्रास पेशंटला होत आहे. ज्यावेळेस पेशंटला आपण चेक केलं तर पेशंटची जी नाभी आहे, जी अंबेलिकस आहे, ही उजव्या बाजूला थोडी शिफ्ट झाली आहे. त्यामुळे हा पेशंटला हा जो पोटात गॅस होणं किंवा पोटात पोट गच्च भरणं, पोट डांबरलं जाणं यासारखा त्रास होत असतो. आज आपण नाभी कशी चेक करायची आहे हे आज आपण बघणार आहोत. नाभी चेक करायची दोन पद्धती असतात मित्रांनो. सर्वप्रथम ही जी आपली नाभी आहे, या नाभीवरती आपली पाचही बोटं जी आहेत ही व्यवस्थित पद्धतीने ठेवायची आहेत आणि ह्याचे जे पाल्पिटेशन आहेत हे आपण फील करायचे आहेत मित्रांनो. ही एक पद्धत असते नाभी चेक करण्याची. त्याचप्रमाणे दुसरी पद्धत मित्रांनो अंतर मोजणे आहे. थोडक्यात आपण एक अशी दोरी घ्यायची आहे आणि या दोरी वाटे नाभीपाशी एक एंड दोरीचं एक शेवट जे आहे ते नाभीपर्यंत ठेवायचं आहे. तिथून उजव्या साईडचं हे निप्पल इथपर्यंतचं अंतर मोजायचं आहे. हे अंतर मोजल्यानंतर मित्रांनो दुसऱ्या साईडचं निप्पल जे आहे ते अंतर मोजायचं आहे. हे बघा, म्हणजे जवळपास एक ते 1.5 इंच नाभी सरकलेली आहे मित्रांनो. हे अंतर बघा आणि त्यानंतर हे अंतर 1 ते 1.5 इंच ही नाभी सरकलेली आहे मित्रांनो. यामध्ये आपण नाभी शिफ्ट करणार आहेत. नाभी शिफ्ट केल्यानंतर पोटाचा हा प्रॉब्लेम त्यांचा सॉल्व्ह होणार आहे. धन्यवाद. पोटात गॅस होतो का?
गॅस नॉर्मल वाटतं.
नॉर्मल वाटतं. पाय जवळ घे थोडंसं, पाय गुडघ्यापासून जवळ घ्या, घ्या जवळ, मोकळं वाटेल थोडं पोट, बस. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता पोटाची नाभी जी आहे ती थोडीशी उजव्या बाजूला सरकली होती. आज आपण ती नाभी सेट केली आहे आणि तुम्हाला लाईव्ह रिझल्ट दाखवतो. हे अंतर जे आहे हे एक्झॅक्टली एवढं आहे. सेम या निप्पलचं अंतर जर बघितलं तेवढंच आहे. अशा पद्धतीने नाभी ही सेट झाली आहे मित्रांनो. एका सेटिंगमध्ये आपण पेशंटची नाभी सेट केली आहे. पेशंटला पण थोडंसं मोकळं वाटायला लागलं आहे पोटामध्ये. हाच आपला रिझल्ट आहे. Thank you.